एवढा मोठा गाव आज पंचक्रोशीमध्ये हा एकच असा गाव आहे, कोणत्याही प्रकारचा गालबोट न लागता खूप चांगल्या प्रकारे कार्यक्रम उपस्थित होत असतात. त्यातील हा बहिरीदेवाचा लेपा.
आणि बरेच जणांना वाटतं की काटं नसतात पेरकुटीना, तर हे बघा पूर्ण काट आहेत आणि हे मारले जातात अंगावर. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आलो pen वाशी वढाव गावात आणि इथली एक जी जत्रा असते ना ती एकदम म्हणजे वेगळ्या पद्धतीची तुम्हाला बघायला मिळेल. खास करून इथं जे perkut आहे ते बघा, perkut आहेत ना, हे अंगावर मारले जातात अक्षरशः आणि अक्षरशः रक्त काढतात. आणि खरं सांगायचं झालं ना, जुन्या लोकांपासून ते छोट्या मुलांपर्यंत ह्या पेरकुट्या अंगावर मारल्या जातात. तर तुम्हाला ही वेगळ्या पद्धतीची जत्रा बघायला मिळणार आहे. व्हिडिओने एकदम भारी होणार आहे, पूर्ण बघा. प्रत्येक माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी देण्याचा प्रयत्न करणार आहे.
ही जी बहिरी देवस्थानाची जी परंपरा आहे, हा यात्रा महोत्सव आहे आणि हा जो मोठा कार्यक्रम perkut मारण्याचा असतो, मग ह्याच्यामध्ये तरुण मंडळी, लहान मुलं, 5-5 वर्षाची मुलंसुद्धा पेरकुटं मारतात आणि रक्ताचा सडोला पडतो, परंतु कोणालाही डॉक्टरकडे जाण्याची गरज लागत नाही, कारण ही वाडवडिलापासून आलेली परंपरा आहे. कारण का ह्या देवाचा तो मान असतो आणि ज्याला आपण जी ड्युटी असतो, आपण तेल ड्युटी लावून ओवाळला की त्याला तो मान दिला जातो आणि तो perkut मारण्याचा, एक perkut मारला की तो सातत्याने त्याला तो perkut मारावासाच वाटतो. आणि त्या अनुषंगाने हे भक्तजन हा पेरकुटाचा कार्यक्रम बघण्यासाठी, ही वढावची यात्रा बघण्यासाठी पूर्ण रायगड जिल्ह्यामधून मंडळी येत असतो आणि मोठ्या भक्तिभावाने हा स्त्रीचा छबिना हा आमचा हा या मंदिरामधून निघला जातो ढोलाच्या गजराने आणि भावी भक्त बंधू भगिनी सर्व मोठ्या संख्येने उपस्थित असतात. हा लेपा आमचा 2 किलोमीटर अंतरावर असणारा एक ह्याचा देऊल मोठे वढावचं मंदिर आहे, जुनं मंदिर आहे, त्या ठिकाणी ह्या देवांची भेट घेतली जातो. तदनंतर नागेश्वराचा देवमधून लेपा येतो, त्या देवाची भेट होतो. तदनंतर हा वढाव स्टँडकडे लेपा रवाना होतो. तो झाल्यानंतर जो आमचा देवकाठ्यांचा मोठा कार्यक्रम असतो तो कार्यक्रम मोठ्या थाटामाटाने पार पडतो. तो कार्यक्रम झाल्यानंतर परत हा श्रीचा छबिना पूर्ण गावभर फिरून भक्तिभावाने या मंदिरामध्ये रात्री उशिरा परत येतो आणि हा कार्यक्रम सतत 5 दिवस या मंदिरामध्ये सातत्याने चालू असतो. परंतु हा कार्यक्रम सुरू असताना ह्या आमच्या एवढ्या मोठ्या यात्रेमध्ये कोणत्याही प्रकारचा गालबोट लागत नाही, कारण का बहिरीदेव म्हणजे हा खंडोबा सगळ्यांच्या हाकेला धावणारा, नवसाला पावणारा असा दैवत आहे आणि नितांत श्रद्धा भावना या देवावर सर्व या ग्रामस्थांची आणि तरुण मंडळीची आहे.
तर ही जी आहे ना, ही देवाची मेन जागा आहे. आणि मग याच्यानंतर मग 5 दिवस इथे बसवतात ना?
5 दिवस बाहेर बसवतात,
बाहेर.
तर मित्रांनो हे बघा, नुसतं रक्ताच्या रक्तच झालंय बघा, पूर्ण पाटण बघा रक्ताने भरलंय. हे काटाने भरलेली पूर्ण perkut आहे. आणि बरेच जणांना वाटतं की काटं नसतात पेरकुटीना, तर हे बघा पूर्ण काट आहेत आणि हे मारले जातात अंगावर. काट बघा, हे काटे लागले ते बघा, हे काटे आहेत पूर्ण भरले.
आमचा प्यारे मोहन आहे, आमचा प्यारे मोहन माली. आम्ही दरवर्षी पेरकुडा मारतो पाटणीवर, लहान पोरा सगळी मारतात. याचं नाव प्यारे मोहन माली आहे आणि वडावकर आम्ही आहे.
माझं नाव दिनेश आणि हे तुम्हाला दिसतात हे निवडुंगाचे काटे आहेत. आणि हे मी दरवर्षी म्हणजे जवळजवळ मला 15 वर्ष झाली आहे मारून, पण असं काही जाणवत नाही की माझ्या अंगावर काटे आहेत, काट्यांच्या खुणा दिसतात. ही देवाची कृपा आहे आमच्यावर आणि आम्ही रक्ताच्या धारा काढतो त्याच्यासाठी आम्ही.
perkut मारण्यासाठी ना दुपारी 12 वाजता स्टार्ट होते, म्हणजे सुरुवात झाली आता 12 वाजता गावातून फिरण्यासाठी. तर बघा पूर्ण गाव आलाय perkut प्रत्येकाच्या अंगावर मारून घेण्यासाठी. हे बघा, बघा किती गाव, पूर्ण गाव म्हणजे प्रत्येकाच्या हातात तुम्हाला पेरकुटच दिसतील. हे बघा, हे बघा पूर्ण.
पेरकुटीची लाईन ना सुरू झाले कुठून माहिती आहे बघा, इथून अशा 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 प्रत्येकाच्या हातात पेरकुटीच बघायला मिळतात. हे बघा, हे बघा, एकदम वेगळ्याच पद्धतीची ही जत्रा आहे. हा बघा किती भरलाय बघा रक्ताने पूर्ण. कसं वाटतंय?
एक नंबर, मस्त, फुल एन्जॉय.
काय अशी भीती वगैरे नाही वाटत?
नाही, अजिबात नाही.
मारल्यानंतर झोंबत नाही?
काय नाही, कायच नाही वाटत.
म्हणजे किती वर्ष मारतोयस तू?
मी जवळजवळ 15 वर्ष मारतोय.
हे perkut मारतोय, आता दुसऱ्या दिवशी बरं होईल की नाही?
होईल बरं आपोआप. आता सतत 5 दिवस मारू.
त्या हॉस्पिटलमध्ये जायला लागतंय?
काय नाही, अजिबात नाही, आपोआप निघतात काटे.
तर बघा दादाने बघा पूर्ण भरलाय बघा बघा. तर बघा पूर्ण गाव आलाय, गावातला प्रत्येक माणूस आणि बाहेरच्या गावातला पण प्रत्येक माणूस ही ना जत्रा बघण्यासाठी. इकडे बघा ही छोटी छोटी मुलं दिसत आहेत ना, ती पण तयारी करतायत perkut मारण्यासाठी. तर मित्रांनो तुम्हाला जर ही व्हिडिओ पूर्ण बघायची असेल तर पूर्ण बघा आणि पुढच्या वेळी जर नक्की जर तुम्हाला टाईम भेटला ना, नक्की टाईम काढून या, कारण एक वेगळीच प्रथा तुम्हाला बघायला मिळते इथं, ती म्हणजे perkut मारामारीची एक वेगळाच अनुभव. कितवीला आहेस तू? कितवीला?
सातवी.
सहावी. तू?
चौथी.
तू कितवीला आहे तू?
दुसरी.
दुसरी.
चौथी आता तिसरीला.
तिसरीला. इकडं बघूया, तू कितवीला?
सहावीला.
सहावी. तू कितवीला आहे?
सातवी.
सातवी. तू?
आठवी.
दाखव पाटण दाखव. हे बघा पाटण बघा, म्हणजे एकदम छोटी छोटी मुलं पण ना बघा कसं मारतायत ते.
तर मित्रांनो, शेवटी मी पोहोचलो घरी, कारण मी 10 वाजता सकाळी गेलो होतो आणि लेपा त्यांचा 12:15 12:30 वाजता निघाला, म्हणजे जो perkut मारण्याचा. आणि तो perkut मारायला त्यांनी जी सुरुवात केली ना, ती छोट्या मुलांपासून ते म्हाताऱ्या माणसांपर्यंत जशी वाटेल तसे त्या पेरकुट्या अंगावर मारून घेत होते. तुम्ही बघत असाल व्हिडिओमध्ये. तर बरेच जण मला बोलले की त्यांच्या पेरकुटीला काटे वगैरे नसतील, तर असं काही नाही, बरेचसे काटे म्हणजे जशा पेरकुट्या असतात तशाच त्या काटेरी पेरकुट्या ते अंगावर मारत असतात. तुम्ही बघितलं असेल रक्त वगैरे कसं निघतो तो. त्याच्यानंतर मग हा एक त्यांचा देवाचा प्रसाद बोलला जातो की जो perkut अंगावर मारल्यानंतर जो रक्त वगैरे निघतं ना, हा त्यांचा देवाचा मेन प्रसाद असतो. आणि ही एक श्रद्धा जी आहे ना, खूप मोठी श्रद्धा आहे आणि हा अनुभव मी पहिल्यांदाच घेतला. तुम्हीसुद्धा जर व्हिडिओच्या माध्यमातून पहिल्यांदा घेतला असेल आणि तुम्हाला जर ही यात्रा बघायची असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये संपूर्ण या यात्रेची माहिती देत आहे, जेणेकरून तुम्ही ना परफेक्ट त्या जागेवर पोहोचाल. यासाठी मी गुगल मॅपसुद्धा लोकेशन देतो आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली, व्हिडिओ वाटले चांगली वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.